बिग बॉस मराठीमध्ये या आठवड्यात वोटिंग लाईन्स बंद होत्या, पण रितेश यांनी तरीही घरातील सदस्यांना जागे करण्यासाठी अंकिता यांना घराबाहेर गेली असं जाहीर केलं. त्याआधी सर्वाधिक वोट्स अभिजित यांना मिळाले. दुसऱ्या क्रमांकावर निक्की तर तिसऱ्या क्रमांकावर वर्षा आहेत असं रितेश यांनी सांगितलं. अंकिता घराबाहेर जाणार हे ऐकल्यावर धनंजय यांचे अश्रू अनावर झाले. अंकितानं वैभवला इशाऱ्यात धनंजय यांची काळजी घे असं देखील सांगितलं. पुढे घनश्यामला अंकिता म्हणाली, तू तुझ्या मतांवर ठाम राहा आणि बोल असं म्हणत ती पुढे अभिजितकडे गेली. तिथे ती अभिजितला म्हणाली, अभिजित तू आता तरी स्टँड घे, पलटू नकोस असं म्हणून ती घराबाहेर निघाली. तेव्हा धनंजय खूप रडत होते आणि घराचा मुख्य दरवाजा उघडताच तिथे ठेवण्यात आला होता एक आरसा. त्यावर लिहिलं होतं, इतरांना पाण्यात पाहण्यापेक्षा स्वतः चांगले खेळा, अपेक्षा या आठवड्यात तुम्ही सेफ व्हाल. हे पाहताच पंढरीनाथ यांनी अंकिताला मिठी मारली व त्यानंतर धनंजय, सूरज यांनी अंकिता सेफ झाल्याच्या आनंदात अंकिताला रडत मिठी मारली. यावर रितेश यांनी घरातील सदस्यांना सांगितलं की या आठवड्यात वोटिंग लाईन्स बंद होत्या, आता फक्त बारा लोक उरलेत, त्यामुळं कंबर कसा असा सल्ला देखील दिला. हा रितेश भाऊंचा धक्का तुम्हाला कसा वाटला? पुढच्या आठवड्यात नात्यांची समीकरणं बदलतील का? धनंजय आणि अंकिता यांचं बॉन्डिंग पाहून तुम्ही देखील भावूक झालात का? कमेंटमध्ये सांगा.